पुण्यातील नीलेश घायवळ या गुंडाच्या परदेशात पलायनामुळे पुन्हा एकदा राज्यातील राजकारणातील गुन्हेगारांचा प्रश्न चर्चेवर आला आहे. घायवळ टोळी पुण्यातील गुन्हेगारीसाठी प्रसिद्ध आहे आणि तिचे राजकीय नेत्यांशी संबंध हे आणखी चिंताजनक आहे. गजा मारणे, आंदेकर अशा टोळ्यांप्रमाणेच ही टोळी देखील दहशतीसाठी ओळखली जाते. यात नीलेश घायवळ आणि त्याचे असणारे राजकीय नेत्यांसोबतचे संबंध सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. निलेश घायवळचा प्रवास थक्क करणारा आहे. जामखेड तालुक्यातून पुण्यात शिक्षणासाठी आला असताना त्याने शिक्षणाचा मार्ग सोडून गुन्हेगारीकडे वळण घेतले. नीलेश घायवळ हा घायवळ टोळीचा म्होरक्या असून त्याच्यावर पहिला गुन्हा हा सव्वीस वर्षांपूर्वी पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये पहिला गुन्हा हा खंडणीचा दाखल झाला होता. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार आणि दोन हजार एक मध्ये घायवळ याच्यावर पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये खंडणी, दंगल करणे, खून करणे तसेच खुनाच्या कट रचणे असे अनेक गंभीर आरोप दाखल आहेत. पुणे शहरात वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये घायवळ याच्यावर एकूण चौदा गुन्हे दाखल असून पुणे जिल्ह्यात एकूण चोवीस गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. तर धाराशिव, बीड आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये देखील खंडणी, अपहरण आणि इतर अनेक गुन्हे नीलेश घायवळ याच्यावर दाखल आहेत. सुरुवातीला तो गजा मारण्याच्या टोळीत सहभागी होता, पण मतभेदांनंतर स्वतःची टोळी स्थापन केली. त्यानंतर पुण्यात दहशत निर्माण केली. अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल झाले आणि काही वर्षातच पुण्यातील गँगवॉर, गोळीबार आणि रक्तसंबंधित घटना पाहायला मिळाल्या. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोथरूडमध्ये फक्त गाडीला वाट न दिल्यामुळे या टोळीने गोळीबार केला आणि पुन्हा एकदा ही टोळी चर्चेत आली. गुन्हेगारातील टोळ्यांमध्ये स्पर्धा किंवा दबाव वाढल्यास आपले अस्तित्व सिद्ध करण्यासाठी दहशतीचे प्रकार घडले जातात. घायवळ टोळीने हेच केलं. पोलिसांच्या कारवाईनंतर नीलेश घायवळ परदेशात पळून गेला. सुरुवातीला त्याने लंडनला स्थलांतर केले असे म्हटलं, नंतर स्वित्झर्लंडमध्ये असल्याचे पोलिसांनी सांगितले. आश्चर्याची बाब म्हणजे MCOCA अंतर्गत गुन्हा असतानाही त्याला पासपोर्ट मिळाला. नावात फेरफार करून, कागदपत्रात खोटे बदल करून हा पासपोर्ट मिळवणे हे चिंताजनक बाब आहे. हे प्रकरण फक्त एका गुंडाची युक्ती नाही, तर आपल्या प्रशासन आणि सुरक्षा यंत्रणांच्या अपयशाचेही दर्शन घडवते. इतक्या सहजतेने एका कुख्यात गुंड परदेशात निघून जातो हे खरं तर गंभीर प्रश्न निर्माण करते. त्यामागे राजकीय हस्तक्षेप किंवा दबाव असल्याची शक्यता लक्षात घेणे आवश्यक आहे, कारण घायवळचा अनेक राजकीय नेत्यांशी जवळचा संबंध असल्याचे पुरावे आहेत. घायवळचे संबंध सर्वच पक्षातील नेत्यांशी आहेत. विधानसभेचे सभापती राम शिंदे यांच्याशी तर जुने संबंध आहेत, कारण शिंदे यांच्या मतदारसंघातील त्याचे गाव असल्यामुळे प्रचारातही तो सहभागी झाला होता. या भेटीचे व्हिडिओ सोशल मीडियावर उपलब्ध आहेत.
आमदार रोहित पवार यांनी शिंदेंवर आरोप केले. त्यानंतर लगेचच घायवळसोबत रोहित पवार यांचे फोटो व्हायरल झाले. त्यामुळे कोणताही राजकीय व्यक्ती पूर्णपणे स्वच्छ आहे असं म्हणता येणार नाही. शिंदे गटाचे माजी आमदार रवींद्र धंगेकर भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्यावर निशाणा साधला. पाटील यांच्या निकटवर्तीय समीर पाटील यांच्याकडे शंभर कोटींची मालमत्ता असल्याचा आरोप त्यांनी केला. समीर पाटील MCOCA अंतर्गत आरोपी असून त्याचे घायवळशी संबंध असल्याचेही धंगेकर हे म्हणाले आहेत. या प्रकरणात आणखी एक गंभीर बाब म्हणजे निलेशचा भाऊ सचिन घायवळ याला शस्त्र परवाना मिळतो आणि तोही गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या सहीने. पोलीस आयुक्तांनी आधी नकार दिला होता, तरीही परवाना मिळाला. हे प्रशासकीय यंत्रणेमध्ये राजकीय दबाव असल्याचं स्पष्ट दिसून येतं. या प्रकरणावर विचारल्यावर नेते बहुधा माझा काही नाही अशा प्रकारे मौन धारण करतात. Chandrakant Patil I am sorry म्हणत केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ पत्रकार परिषदेतून उठून बाहेर पडतात आणि योगेश कदम यांचे नाव येताच रवींद्र धंगेकरही गप्प राहतात. हे मौन धरण्याचे प्रकारही संशयास्पद ठरत आहेत. रामदास कदम यांच्या घरातील प्रकरणामुळेही टीका झाली आहे. त्यांचा पुत्र योगेश कदम शस्त्र परवाना मिळवण्याच्या प्रक्रियेत सहभागी आहे. हे सर्व प्रकरण लक्षात घेतल्यास नैतिक जबाबदारी कोण घेईल असा प्रश्न निर्माण होतो. फक्त शिंदे, पवार, पाटील किंवा कदमच नव्हे तर इतर नेत्यांशीही घायवळचे संबंध असल्याच्या चर्चा आहेत. संतोष बागल आणि तानाजी सावंत यांच्या नातलगांशीही संबंध असल्याचे समोर आलं आहे. दाखवतं की घायवळचे जाळे महाराष्ट्रातील राजकारणात पसरलेलं आहे. हे प्रकरण केवळ एका गुंडाच्या परदेशात पलायनचे नाही, तर महाराष्ट्रातील राजकीय व्यवस्थेतील गुन्हेगाराचे उदाहरण आहे. एक गुंड जो सहजपणे पासपोर्ट मिळवतो, परदेशात जातो आणि राजकीय नेत्यांच्या संरक्षणाखाली राहतो. परिस्थिती जनतेसाठी गंभीर आहे. राजकारण आणि गुन्हेगारी यांचे साटेलोटे उघड झाले आहेत. सर्वच पक्षातील नेते यात गुंतलेले आहेत. जनतेने जागरूक राहणं आवश्यक आहे. गुन्हेगारांचा वापर फक्त मतांसाठी किंवा शक्ती प्रदर्शनासाठी करणं लोकशाहीसाठी थट्टा ठरते. सरकार, पोलीस यंत्रणा आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास टिकायचा असेल तर आता अशा प्रकरणांमध्ये कठोर कारवाई आवश्यक आहे. आरोपी कोणत्याही पक्षाचा असो, शेवटी ही घटना जनतेसाठी आणि प्रशासनासाठी गंभीर चेतावणी आहे. राजकारणातील गुन्हेगारांना रोखण्यासाठी पारदर्शक प्रशासन, कठोर कायदे आणि लोकशाही प्रक्रियेतील जबाबदारी ही गरजेची आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.